राम जय श्रीराम हर हर महादेव. आजची सोमवारची पूजा माझी पूर्ण झाली आहे. पहिल्या व्हिडिओमध्ये मी पूर्ण पूजा पण दाखवली आहे. हे देवस्थान कुठं आहे हे सुद्धा सांगितलं आहे. तर आता मी पूजा केलेली सुद्धा दाखवते आणि मी कशी पूजा केली हे सुद्धा दाखवते. तर दोन व्हिडिओ मी केलेत, पहिला कुणापर्यंत पोचतो किंवा नाही पोचत, म्हणून हा दुसरा व्हिडिओ आहे. यामध्ये पूजा पण दाखवते आणि त्या अगोदर केलेली पूजासुद्धा मी दाखवते. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. भवं भवानी सहितं नमामि. भवं भवानी सहितं नमामि.
नागेन्द्रहाराय त्रिलोचनाय भस्मांगराय माहेश्वराय नित्याय शुद्धाय तस्मै नकाराय नमः शिवाय.
कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि.
ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय.
भवं भवानी सहितं नमामि. नागेन्द्रहाराय त्रिलोचनाय भस्मांगराय माहेश्वराय.
हे पहिल्या व्हिडिओमध्ये दाखवलं आहे अगोदरची पूजा. मी आता दुसऱ्या व्हिडिओमध्ये अगोदर पूजा केलेली आणि कशी पूजा केली हे दाखवत आहे.
नागेन्द्रहाराय त्रिलोचनाय भस्मांगराय माहेश्वराय नित्याय शुद्धाय तस्मै नकाराय नमः शिवाय. ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय. नगेन्द्रहाराय त्रिलोचनाय भस्मांगराय माहेश्वराय नित्याय शुद्धाय तस्मै नकाराय नमः शिवाय. ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय. हर हर.